हे जे चार वेद आहेत त्याच्यापैकी ऋग्वेद हा गद पद्यात्मक आहे, कारण त्याच्यामध्ये सगळ्या ऋचा आहे. यजुर्वेद जो आहे तो मात्र गद्यात्मक आहे, कारण की त्याच्यामध्ये कर्मकांडाचं वर्णन आहे की विधी सांगितलेली आहे, यज्ञ करण्याची विधी कशी असली पाहिजे, म्हणून तो गद्यात्मक आहे.
हम्म.
आणि सामवेद जो आहे तो तर संगीताचा उगम ज्याच्यामध्ये म्हटलेला आहे, तर तो कसा राहील मग, गद्यात्मक राहणार की पद
हम्म. पद्यात.
गद्य पद्य दोन्ही.
पद्यात्मक आहे तो.
पद्य
आणि गद्य पद्य दोन्ही कशामध्ये आहे? अथर्ववेदामध्ये.
अथर्ववेदामध्ये.
तर गद्य आणि पद्य जिथे एकत्र असते त्या काव्याला चंपू काव्य असं म्हटलं जातं. ठीक आहे. तर हा चंपू युक्त असा वेद आहे असं सुद्धा म्हणता येईल आपल्याला, की गद्य आणि पद्य जिथे एकत्र आहे अथर्ववेदामध्ये. आता यांचे ऋत्विक आहेत वेगवेगळे. ऋत्विक म्हणजे पुरोहित.
हम्म.
ऋग्वेदाचा ऋत्विक जो आहे की ऋग्वेदाच्या मध्ये ज्या ऋचा आहे त्यांचं उच्चारण कोण करणार, त्याच्या विधी कोण करणार, तर त्याला काय म्हणायचं? होता.
होता.
ऋग्वेदाचा ऋत्विक कोण आहे?
होता.
होता. त्यानंतर यजुर्वेदाचा अध्वर्यू, अध्वर्यू अर्धा ध त्याला व आणि य वरती रफार, अध्वर्यू.
अर्धवर.
त्याच्यानंतर सामवेदाचा आहे उद्गाता,
उद्गाता.
गाण्यावरून लक्षात ठेवायचं उद्गाता. आणि अथर्ववेदाचा आहे ब्रह्म, ब्रह्म.
ब्रह्म.
डबल सांगा मॅडम एकदा.
ऋग्वेदाचा जो ऋत्विक आहे तो आहे होता,
हे होतं मॅम मला संगीत.
आणि यजुर्वेदाचा जो ऋत्विक आहे तो आहे अध्वर्यू,
अ,
अध्वर्यू. त्याच्यानंतर सामवेदाचा जो उद्गाता सॉरी ऋत्विक आहे तो उद्गाता आहे आणि अथर्ववेदाचा उद्गाता आहे सॉरी अथर्ववेदाचा ऋत्विक ब्रह्म.
ब्रह्म.
ठीक आहे. होता, अध्वर्यू, उद्गाता.
यजुर्वेदाचा.
यजुर्वेदाचा अध्वर्यू, सामवेदाचा उद्गाता, उद्गाता आणि अथर्ववेदाचा ब्रह्म. हे बारा मार्काच्या क्वेश्चनमध्ये तुम्ही डिटेलमध्ये प्रस्तावनेमध्ये लिहू शकता. एवढं लिहिण्याची पण गरज नाही, सगळ्याची नाही लिहायचं.
हम्म.
समजा तुम्हाला ऋग्वेदातला आलेला आहे तो ऋग्वेदाच्या विषयीच लिहा, सगळ्याचे सगळे नका लिहून ठेवू. तेही बारा मार्काचा प्रश्न असेल तेव्हाच, अदरवाईज एवढं सगळं लिहिण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर पहा, ऋग्वेदाचा जो क्रम आहे तो दोन प्रकारचा आहे. एक आहे अष्टकक्रम आणि दुसरा आहे मंडलक्रम. मंडलक्रम जो आहे तो जास्त प्रसिद्ध आहे. आपणही पहा दहाव्या मंडलातलं आठव्या मंडलातलं असंच म्हणत आहे. म्हणजे तर अष्टक्रममध्ये काय, आठ अष्टक आहेत, चौसष्ट अध्याय आहेत, एकशे अठ्ठावीस सुक्त आहेत आणि दहा हजार पाचशे अठ्ठावन्न किंवा कुठे ते कमी जास्त असं मानलं जाते ऋचा आहे. ठीक आहे. आणि मंडलक्रमामध्ये काय होणार, दहा मंडल, एकशे अठ्ठावीस सुक्त आणि दहा हजार मंत्र. ऋचा संख्या तर तेवढीच राहणार, ऋचा आणि किंवा मंत्राची संख्या दहा हजार पाचशे अठ्ठावन्न.
मंडल क्रमामध्ये दहा मंडल, एक हजार अठ्ठावीस सूक्त आणि दहा हजार पाचशे अठ्ठावन्न ऋचा किंवा मंत्र. आता ना तुम्ही एक टेबल करून घ्या. पहिला इथे करा असा, इथे लिहा सूक्त, दुसऱ्या नंबरवर करा क्रमांक
किती आहे?
दुसऱ्या नंबरवर कशा लाईन जाणार मॅम?
एक दोन तीन चार पाच सहा, सहा असे पाहिजे आपल्याला आडवे.
हं,
हो.
सूक्त क्रमांक, त्याच्यानंतर वेद,
हं,
नंतर ऋषी,
हं,
त्यानंतर देवता,
हं.
त्याच्यानंतर छंद, आणि त्याच्यानंतर लिहा अजून एक राहिलं, सॉरी मंत्र. मंत्राची संख्याच आहे ते म्हणून घेतली तिथे. थोडं मोकळं मोकळं लिहा, एक एक लाईन सोडून. खाली टाका आता सूक्त, अग्निसूक्त. अग्निसूक्ताचा क्रमांक काय आहे?
एक पॉईंट एक.
क्रमांकाच्या तिथे एक पॉईंट एक टाका. मग मोकळं मोकळं लिहा चांगलं. नऊ सूक्त आहे, पूर्ण पेजभरही लि लिहायचं काम पडलं तरी चालेल. अग्निसूक्त टाका, एक पॉईंट एक लिहा. वेद कोणता आहे?
ऋग्वेद.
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 ऋषी कोण आहे?
मधुछंद.
मधुच्छंदा. अर्धा च त्याला छ, मधुच्छंदा. अर्धा न त्याला द, मधुच्छंदा. देवता कोण आहे?
देवता आहे याची अग्नी.
अग्नी आहे. छंद कोणता आहे?
गायत्री.
गायत्री. आणि मंत्र आहेत एकूण नऊ.
हं,
त्याच्यानंतर एक लाईन सोडून द्या, खाली लिहा वरुण. वरुण सूक्त, याचा क्रमांक लिहा एक पॉईंट पंचवीस लिहा.
पंच.
वेद कोणता आहे?
वेद आहे ऋग्वेद.
ऋग्वेद. ऋषी कोण आहे? शुनशेप.
शुनशेप.
शुनशेप, शुनच्या नंतर विसर्ग, श
हो.
हं.
शुनःशेप.
शाळेचा, शुनशेपः.
शुनशेप.
शुनशेपः. देवता कोण आहे?
वरुण.
वरून.
छंद आहे त्रिष्टुप आणि गायत्री. त्रिष्टुप.
छंद म्हणजे काय असते मॅम?
छंद म्हणजे की ते जे मंत्र आहेत कोणत्या छंदात आहे, ती त्याची चाल कशी, म्हणजे गायचा कसा तो अनुष्टुप छंदात असेल तर गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, कुठे थांबायचं आहे कुठे नाही थांबायचं आहे, त्याची चाल कशी राहणार.
कोण्या छंदात म्हटलंय? म्हणजे ताल सुर.
हो, संगीतामध्ये तर छंद माहिती असले पाहिजे संगीतच्या लोकांना.
हं. <laughs>
त्रिष्टुप आणि गायत्री.
हो.
त्यानंतर आहे सरमापणी, एक लाईन सोडा.
मंत्र, याचे मंत्र.
मंत्र आहे एकवीस.
हं.
सर्व
त्यानंतर लिहा सरमापणी, याचा नंबर आहे किती आहे?
दहा पॉईंट एकशे
दहा पॉईंट एकशे आठ.
आठ.
एकशे आठ.
एकशे आठ. वेद लिहा.
वेद
सगळे संवाद सूक्त ऋग्वेदातलेच आहेत.
हो.
हं.
ठीक आहे. संवाद सूक्तांना नाटकाचा उगम सुद्धा म्हटलं जाते, की नाटक ज्याच्यातून प्रेरित होऊन नंतर तयार झाले.
हं.
हेही तुम्ही तुमच्या प्रस्तावनेत लिहू शकता. जेव्हा तुम्हाला सरमापणीचा प्रश्न जर आला दीर्घोत्तरी मोठा, तर संवादांना काय म्हटलेलं आहे की नाट नाट्यशास्त्राचा उगम कुठून झालेला असेल तर वेदांमधून, संवाद सूक्ताच्या माध्यमातून.
हं. नाटकाचा उगम. सर्वापणी.
नाट्यशास्त्र लिहा. नंतर सरमापणीचा नंबर लिहा, वेद लिहिला.
हो.
हं.
ऋषी कोण आहे याच्या?
शर्मा.
सरमानपणी.
पणी.
देवता
इंद्र.
नाही, त्याच आहे सरमानपणी.
सर्वापणी.
छंद आहे त्रिष्टुप.
हं.
नंतर लिहा इंद्र, मंत्र आहे अकरा.
मंत्र.
नंतर आहे इंद्र देवता, इंद्रसुक्त. त्याचा नंबर आहे किती आहे?
इंद्रसूक्त एक पॉईंट बारा.
दोन पॉईंट बारा.
दोन पॉईंट.
वेद
ऋग्वेद.
ऋषी, ऋषी कोण आहे?
ऋषी वैश्वामित्र.
गृत्समद, गृत्समद आहे,
गुत्स गुत्समद.
गृत्समद. आणि देवता कोण आहे?
इंद्र.
छंद त्रिष्टुप, मंत्र पंधरा. नंतर आहे उषस, उषस सुक्त, याचा नंबर आहे तीन पॉईंट एकसष्ट.
सूक्त.
हं.
वेद
ऋग्वेद.
ऋग्वेद.
ऋग्वेद. ऋषी कोण आहे याचे? आता आहे विश्वामित्र.
विश्व
देवता उषा.
उषा.
छंद त्रिष्टुपच आहे.
मॅम, मी त्या पुस्तकात वाचलं की याचे ऋषी हे पृस्कंत म्हणून, तर ते काय?
हम्म वेगवेगळ्या ठिकाणी आहे, पण हे जास्तीत जास्त ठिकाणी विश्वामित्र दिलेले आहे.
विश्वामित्र.
मंत्र.
मंत्र याच्यात सात आहे. नंतर आहे पर्जन्य सुक्त, याचा नंबर आहे पाच पॉईंट त्र्याऐंशी. पाचव्या मंडलातलं त्र्याऐंशी व सुक्त.
त्र्याऐंशी व
वेद
ऋग्वेद.
ऋग्वेद.
ऋग्वेद. याचे ऋषी कोण आहे? भौम अत्री. अत्री लक्षात ठेवलं तरी चालेल, भौम अत्री नाव आहे त्यांचं पूर्ण. तसं अत्री ऋषी जरी लक्षात ठेवलं तरी चालतं. देवता कोण आहे?
पर्जन्य.
छंद त्रिष्टुप, जगती आणि अनुष्टुप असे दोन तीन आहेत.
त्रिष्टुप.
वेळेवर जो आठवला तो लिहून, म्हणजे एक जरी आठवला तरी तो लिहा. त्रिष्टुप जास्तीत जास्त याच्यामध्ये आहे कॉमन.
त्रिष्टुप जास्त आहे.
फक्त अग्निसुक्ताचा जो आहे तो गायत्री आहे, गायत्री मंत्रावरून तो लक्षात ठेवायचा.
हम्म.
नंतर आहे कालसुक्त, याचा क्रमांक आहे दहा पॉईंट त्रेपन्न. ह्याचा वेद कोणता आहे सांगा बरं आता?
अथर्ववेद.
अथर्ववेद आहे. ऋषी कोण?
दहा पॉईंट.
दहा पॉईंट त्रेपन्न, फिफ्टी थ्री.
याचे ऋषी
ऋषी कोण आहे याचे? भृगु.
ऋग.
भृगु आहे. देवता कोण आहे?
काल.
काल. आणि याचा हे छंद त्रिष्टुप, अनुष्टुप, बृहती.
त्रिष्टुप.
नंतर आहे पृथ्वी, पृथ्वी सुक्त. याच्यातले मंत्र राहिले ना कालमधले, दहा मंत्र आहे याच्यामध्ये.
हम्म. पर्जन्याचे पण राहिले.
पर्जन्यामध्ये, पर्जन्यामध्ये सात आहेत. उषसमध्ये सॉरी हां अग्नीचे किती लिहिले? नऊ.
नऊ.
वरुणचे किती लिहिले?
वरुणची.
एकवीस.
एकवीस. नंतर कर्मापणीचे अकरा, इंद्रचे पंधरा, उषसचे सात.
अकरा. पंधरा. पंधरा. उषकचे सात.
ठीक आहे.
हम्म.
पर्जन्याचे दहा, कालचे पण दहा.
पर्जन्याचे पण कालचे दहा.
आणि पृथ्वी सुक्ताचा नंबर आहे बारा पॉईंट एक. याचा वेद कोणता आहे?
पृथ्वी सुक्ताचा वेद अथर्ववेद.
अथर्ववेद. याचे ऋषी अथर्वा
अथर्वा.
आणि देवता
देवता पृथ्वी.
पृथ्वी किंवा भूमी.
हम्म.
आणि छंद त्रिष्टुप, जगती, पंक्ती, बृहती, अनुष्टुप.
त्रिष्टुप.
आणि याच्यामध्ये त्रेसष्ट ऋचा आहेत,
त्रेसष्ट.
त्रे त्रेसष्ट मंत्र आहेत.
ऋषी कोण आहे म्हटलं याचे?
अथर्वा. शिवसंकल्प सुक्त याचा क्रमांक आहे एक पॉईंट एक. म्हणजे दोन सुक्त असे आहेत की ज्यांचा नंबर सारखा आहे, अग्नी आणि शिवसंकल्प.
शिवसंकल्प.
दोन्ही याचा नंबर काय आहे? One point one.
One.
आणि पण हे आहे कशातलं?
शुक्ल यजुर्वेद.
शुक्ल यजुर्वेद.
हम्म.
ठीक आहे. आणि याचे ऋषी कोण आहेत? या याज्ञवल्क.
शिवसंकल्प. याज्ञवल्क.
याज्ञवल्क याज्ञवल्क ऋषी. देवता कोण आहे याचं?
देवता शिवसंकल्प.
मन.
मन.
शिवसंकल्प पण म्हणतात बऱ्याचदा, पण मन ही देवता आहे त्याची. छंद त्रिष्टुप.
त्रिष्टुप.
आणि याच्यात मंत्र आहे सहा.
हा टेबल पाठ करून घ्यायचा. ही प्रस्तावना आहे तुमची.
हम्म. हम्म.
कोणत्याही मंत्राचं जेव्हा तुम्ही उत्तर लिहिणार तेव्हा ही प्रस्तावना येणार. ज्या मंत्राच्या विषयी तुम्हाला लिहायचं आहे, ज्याही सुक्ताच्या विषयी लिहायचं आहे, जोही मंत्राचं किंवा ऋचेचं भाषांतर करायचं आहे, त्या सुक्ताच्या विषयीची ही पूर्ण माहिती त्या, आता हा टेबल केला आपण, तिथे लाईनमध्ये तुम्हाला वाक्यांमध्ये लिहायची आहे.
प्रस्तावनामध्ये. हम्म.
आता समजा आपण विचार करू की अग्निसुक्ताचा वरचं एखादा मंत्र किंवा एक प्रश्न आला तर त्याची प्रस्तावना कशी होणार?
हम्म.
बारा मार्काचा असेल तर तुम्ही आधीच लिहू शकता की वैदिक संस्कृत साहित्यामध्ये दोन प्रकार पडतात, वैदिक वाङ्मय आणि लौकिक वाङ्मय.
लौकिक वाङ्मय.
त्यापैकी वैदिक वाङ्मयामध्ये चार वेदांचा समावेश होतो, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद.
सामवेद, अथर्ववेद.
त्यापैकी ऋग्वेदातल्या पहिल्या मंडलातलं पहिलं सूक्त म्हणजेच अग्निसूक्त होय.
अग्निसूक्त
अग्निदेवता ही महत्त्वपूर्ण देवता ऋग्वेदातली किंवा वेदांमधली महत्त्वपूर्ण देवता आहे.
हम्म.
त्याचे ऋषी मधुच्छंद आहे, त्याची देवता अग्नी आहे, त्याचा छंद गायत्री आहे. या सूक्तामध्ये एकूण नऊ मंत्र आहेत. आता मंत्रांची संख्या वेळेवर नाही आठवली तर तेवढा एक भाग सोडून द्यायचा, जे जे आठवलं ते लिहायचं व्यवस्थित.
हम्म. हे पृथ्वीचा क्रमांक काय सांगितला?
पृथ्वी बारा पॉईंट एक.
आणि शिव संकल्प सूत्राचा ऋषी.
शिवसंकल्प मी सांगितलं की
एक पॉईंट एक.
ऋषी.
एक पॉईंट एक आणि याज्ञवल्क्य ऋषी आहेत त्याचे, याज्ञवल्क्य.
याज्ञ.
मॅम, याज्ञवल्क्य तेच आहेत का? ते तितराचं हे केलं त्यांनी.
हं तैत्तरीय उपनिषद.
ती हां हां.
हो, याज्ञवल्क्य ऋषी, तैत्तरीय उपनिषद.
तैत्तिरीय.
हम्म.
ऋषी ओळखीचे वाटते.
यांची याज्ञवल्क्य नावाची शिक्षा पण आहे. जशी पाणिनीय शिक्षा ऋग्वेदाची आहे.
तैत्तिरीय.
शिक्षा ग्रंथ म्हणजे काय की ज्याच्या जे आपल्या वेदांगांपैकी एक आहे, ज्याच्यामध्ये उच्चारणशास्त्र आहे.
तैत हो.
कोणतं?
उच्चारणशास्त्र, शिक्षा वेदांगामधलं एक उच्चारण आहे ना.
हां, शिक्षामध्ये शिक्षा. हो.
तर ऋग्वेदाची शिक्षा आहे पाणिनीय शिक्षा, त्याच्यानंतर यजुर्वेदाची आहे याज्ञवल्क्य शिक्षा, त्याच्यानंतर सामवेदाची आहे नारदीय आणि अथर्ववेदाची मांडुकीय शिक्षा.
हम्म. हम्म.
अशा वेगवेगळ्या शिक्षा आहेत. एवढं तुम्हाला डिटेल लिहिण्याची गरज नाही, फक्त माहिती म्हणजे कानावर असावं आपल्या की ह्या या सगळ्या गोष्टी आहेत.
हो ना. हम्म. आहे मग.
तर आता आपल्याला समजा प्रश्न आला शिवसंकल्पावरचा, तर तिथे पण तुमची प्रस्तावना जे आता आपण हा कॉलम लिहिला त्याच्यातलेच की शिवसंकल्प, मग तुम्ही सुरुवात तिथून परत करू शकता. साहित्य, मग वैदिक साहित्य, मग वेद किती काय, मग कृष्णद्वैपायन यांनी वेद व्यास वेदांना विभाजित केलं आणि जे ऋषी आहेत ते मंत्रद्रष्टे आहेत. मग त्याच्याविषयी एक पंक्ती पण आहे की ऋषयः द्रष्टारह.
मॅम, द्रष्ट्या म्हणजे?
द्रष्टा म्हणजे त्यांना ब बघितले, त्यांनी अनुभूत झाले त्यांच्या ज्ञानाने की खूप तपश्चर्या, खूप एकच प्रकार तपश्चर्या म्हणजे काय की एक कृती बारा वर्ष करणे, एक कृती किंवा एक काहीतरी निश्चय करणे आणि तो सलग बारा वर्ष करत राहणे.
हं. हं.
बारा वर्ष करत राहणे मीन्स की दिवसातल्या चोवीस तासापैकी तुम्ही जास्तीत जास्त वेळ ते गोष्ट केली आहे किंवा ते तुमच्या जीवनाचं ध्येय होतं बारा वर्षापर्यंत.
हं. हं, हं.
म्हणून असं म्हटलं जातं की जेव्हा आपली दहावी पूर्ण होते तेव्हा आपलं एक तप पूर्ण होते शिक्षणातलं, की लहान बालवाडी, मोठी बालवाडी आणि एक ते दहा असे दहा वर्ष म्हणजे बारा वर्ष तुमचे कंप्लीट झाले.
एक ते दहा. बारा वर्ष.
कशातले? शिक्षणातले एक तप पूर्ण झालं.
शिक्षणातले. हं.
तप करणे म्हणजे असं नाही की हिमालयात जाऊन बसलो आणि ओम नमः शिवाय म्हणत बसलो.
नाही.
तप म्हणजे एक क्रिया बारा वर्ष सलग करणे.
एक गोष्ट बारा वर्ष करणे. हं, हं.
तर अशा प्रकारे ते ऋषी जे होते ते काय करत होते की एखादा संकल्प घेतला समजा आणि तो की ज्ञानार्जन करणं आहे, मनन चिंतन करणं आहे, अशा प्रकारचं ज्या गोष्टी आहे की पारमार्थिक गोष्टी साध्य करण्यासाठी जीवनभर प्रयत्न करायचे, वर्षानुवर्ष प्रयत्न करायचे.
हं, हं.
त्यानंतर जे ज्ञानप्राप्ती व्हायची त्याच्यानंतर त्यांना ह्या वेदांमधले जे सूक्त आहेत ते अनुभूत झाले.
प्रत्येक गोष्टीत अ, बारा वर्षच तप सांगितलेलं आहे.
हां, तर ते झालं एक तप. बारा वर्ष म्हणजे एक तप.
हो, एक तप.
असे कैक तप केलेले आहेत ऋषींनी पहिले.
हं. त्यांचे आयुष्य तेवढं होतं ना.
आयुष्यभर म्हणजे खूप आयुष्यमान जास्त होतं.
हं.
ही गोष्ट आपण करतोय ती हजारो वर्ष आधीची आहे, कारण की
आपले बारा वर्ष गेले तर झालं.
हां, तर कारण की आयुष्मान आपल्या क कल्पनेच्या पलीकडची गोष्ट आहे ते की किती वर्ष ते जगत असतील, कारण की ही गोष्ट आपण करतोय हजारो वर्ष आधीची.
हं. हं, हं. हं.
तर आपण ढोबळमानाने असं मानतो की पाच ते सहा हजार वर्ष आधीची गोष्ट मानतो, पण मे बी त्याच्याही आधीची गोष्ट आहे.
हं.
कारण की रचना असं म्हटलं जातं की वेदांची रचना किंवा वेदांचं जे संकलन आहे ते पाच हजार वर्षापूर्वी झालं, पण त्याच्यावरती काम तर त्याच्या आधी बरेच वर्ष आधी सुरू असेल की हजारो वर्ष आधीचा कालखंड आहे तो, दहा एक हजार वर्ष आधीचा.
हं. हं.
तर द्रष्टा म्हणजे काय की त्यांना अनुभूत झाले, ते अनुभवले, दिसले, त्यांनी रचना नाही केली. की जसं आज एखाद्या कवीने कविता करतो म्हणजे काय, त्याला ती स्फूर्ते कविता. जसं हरिवंशराय बच्चन जे आहे की अमिताभ बच्चनचे वडील आहेत ते कवी आहेत, किंवा अटल बिहारी वाजपेयी कविता करायचे, किंवा आपल्या मराठीमध्ये कुसुमाग्रज कविता करायची, तर त्यांची रचना करणारे कवी आहेत ते.
हं.
पण अशी रचना वेदांमध्ये ऋषींनी केलेली नाही आहे, त्यांनी स्वतःनी रचले ते, त्यांना अनुभूत झाले, अनुभव आला त्याचा, त्यांनी बसून रचित रचले नाही आहे ते. म्हणून त्यांना म्हटलं जातं की ऋषयः मंत्रद्रष्टारः न मंत्रस्रष्टारः. ते सृष्टी नाही केली आहे, त्याची निर्मिती नाही केली आहे, त्यांनी दिसले आहे त्यांना, ते अनुभूत झालेले आहे.
हं.
म्हणजे ते फाउंडर आहेत त्याचे.
फाउंडर नाही म्हणता येणार त्याला,
फाउंडर नाही, ते अनुभवले म्हणजे त्यांच्यासोबत ते घडलं, नंतर त्यांनी ते लिहिलं.
दिसलं त्यांना, ते दिसलं
पण अशानं असं होणार.
त्यांना की जेव्हा ते तपश्चर्या करताना किंवा मनन करताना ध्यान करताना वगैरे त्यांना त्या अनुभवल्या ऋचा, किंवा असं म्हटलं जातं की दिसल्या त्यांना.
म्हणजे ते समोरची गोष्ट अगोदर त्यांना दिसलं. हो, म्हणजे समोरचा अगोदरच दिसलं.
मग त्यांनी ते मुखोद्गत केल्या आणि समोरच्याला सांगितल्या, म्हणून त्यांना मंत्रद्रष्टा म्हटलं जातं ऋषींना.
हं. हं.
आणि वेदांना अपौरुषेय म्हटलं जातं. ही आपली हिंदू सनातन धारणा आहे की वेद हे अपौरुषेय आहे, म्हणजेच कोण्या पुरुषांनी त्याची रचना केलेली नाही आहे, तर ते देवांनी रचलेले आहे.
हं. हं.
ठीक आहे. तर काही काही विचारवंत जे जुने आहेत त्यांच्याही मते मग वेदांची रचना पुरुषांनीच केलेली असली पाहिजे असंही मत आहे.
हं.
पण सनातन जे आपली धारणा आहे, जी आपली आस्था आहे, त्याच्यानुसार ते अपौरुषेय आहेत.
हं.
ठीक आहे. हे असंच मत तुमचंही असलं पाहिजे असं बंधन नाही, पण हे मोठ्या मोठ्या दिग्गजांचं
नाही पण आपलं असा पण आपलं असायला पाहिजे, आपण सनातन धर्मात आहे तर.
आपलं मत मत काय आहे हे तुमचं तुम्ही ठरवू शकता.
हो. हो.
पण महत्त्वाचं काय आहे की त्याच्यावरती श्रद्धा असणे, आस्था असणे.
हां.
हा वाद तर चालेलच ना.
हो.
महाभारतावरही वाद आहे की झाला आहे की नाही झाला आहे.
वाह! नाही पण ते वाद ठीक आहे, पण आपण ह्या संस्कृतीत आहे किंवा आपण सनातन धर्मामध्ये आहे, तर आपण या गोष्टीवर वाद नाही करायला पाहिजे.
हां, वाद नाही केला किंवा या गोष्टीवर अधिक चर्चा करण्यापेक्षा ते ज्ञान काय आहे याच्यावरती चर्चा, हा चर्चेचा विषय नसण्या नस आणि कसं आहे की सपोज आपण म्हटलंय की वेदांची रचना कोण्या पुरुषाने केली असेल, तर आपल्याला माहिती आहे का तो पुरुष कोण आहे?
आपली श्रद्धा असायला पाहिजे याच्यात. हां, हां, ज्ञान. हं, हं. हं. नाही, तेच ना.
किंवा किती शोधलं तुम्ही तर मिळणार आहे का तो पुरुष तुम्हाला?
ते कसं प्रॅक्टिकली विचार केलाय, की बा असं कसं होऊ शकते म्हणून म्हणते ते पुरुषानं लिहिलेलं आहे, असं सांगत आहे ते.
असं. अ,